नमस्कार मित्रांनो, शरीरामध्ये उष्णता वाढली किंवा दूषित रक्ताचं प्रमाण वाढलं तर आपल्याला नाही का एक सहजासहजी ती त्वचा बिमारी कशी होते आणि त्याचे किती प्रकार आहेत हे आपण नाही का थोडस लक्षपूर्वक ऐकूया. त्यामध्ये नाही का सगळ्यात म्हणजे म्हणजे नाही का नायटा ही त्वचा बिमारीची पहिले एक बिमारी आहे. त्याच्यानंतर नाही का खवंडे येतात डोक्यामध्ये, बारीक बारीक फुटकुळ्या, त्याचं पू होणं, हे लहानपणी आमच्या काळामध्ये त्याचं प्रमाण जास्त असतं. आता नाही का दवाखान्याचं प्रमाण वाढल्यामुळं नाही का ते कमी प्रमाणात झालेलं. नंतर नाही का पायाच्या टाचा किंवा हाताच्या बोटाला अशा नाही का भेगा पडतात, ते सुद्धा नाही का त्वचा बिमारीमध्ये येते. त्याच्यानंतर इसबगोल हे बी नाही का एक 100 माग 1% आसन असं वाटतं, पण कोणाच्या पायावर इसबगोलचं प्रमाण दिसतं. त्याच्यानंतर नाही का खरूज, आता हे खर्जीचं प्रमाण नाही का काही प्रमाणामध्ये म्हणजे बरंचसं निवारण झालेलं आहे. त्याच्यामध्ये नाही का हॉस्टेलचे मुलं जिथं जे सार्वजनिक झोपतात अशा ठिकाणच्या मुलांना खरूज होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. नंतर नाही का कड अंग खाज येणं, म्हणजे आता कड नाही का आपले जे बाहू आहे त्याच्या खाली जे आहेत किंवा नाही का आपल्या मांड्या आहेत त्याच्यामध्ये जे खाज येते त्याला नाही का कड अंग खाज म्हणतात. नंतर गजकरण ही बिमारी सध्या प्रचंड प्रमाणात आहे. त्याच्यानंतर कोड, पांढरा कोड, आता ह्याचं प्रमाण सुद्धा जवळजवळ वाढलेलं आहे. पहिलं नाही का तुरळक गावामध्ये 1-2 पेशंट असायचे, पण आता नाही का शक्यतो नाही का ह्या भेसळ युक्त खाण्यामुळे नाही का याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलं आहे. गलगंड हे सुद्धा त्वचा बिमारीमधलं एक कारण आहे. चिखल्या, पावसाळ्यामध्ये जे होणारे बिमारी, बोटामध्ये जे भेगा पडतात अशा ह्या चिखल्या हे सुद्धा त्वचा बिमारीमधलंच एक कारण आहे. नंतर जळवात, जळजळ करणं अंग, ही एक वातीच प्रकार असून ते नाही का त्वचा बिमारीमुळेच होती. त्याच्यानंतर गंडमाला, ते कानाला येणारा हा बिमारी आता नाही का सध्या ते दिसत नाही, त्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे. नाहीतर जुनं नाही का गंडमाला नाही का मानाला ह्याला यायच्या आणि ते मग कान टोचून घेतले की ते राहायचं, अशी एक पहिली जुनी म्हण असायची. त्याच्यानंतर नाही का <clears throat> त्याच्यानंतर घट, त्याच्यानंतर उवा आणि लिका हे सुद्धा डोक्यात त्वचा बिमारीमुळे होणारे हे प्राणी आहेत. ते म्हणजे नाही का तुम्ही जर ते अस्वच्छ ठेवले जर तुमच्या नाही का डोक्यामध्ये फुंशा येऊन नाही का त्याचं प्रमाण वाढलं जातं. नंतर नाही का मांजरी काखेत मांजर हा एक पहिला त्वचा बिमारीतला एक रोग आहे. ते काखेमध्ये मांजर यायची आणि लोक नाही का मरायचे. हे सुद्धा नाही का त्याला मग पुन्हा नाही का प्लेगचं स्वरूप आलं, पण ते मांजर येत होते आणि ते फोडून काढलं की राहायचे. त्याच्यानंतर घामोळ्या, त्याच्यानंतर नाही का चाई, चाई हा लागणं सुद्धा त्वचा बिमारीचंच एक कारण आहे. नंतर नाही का अंग पेन, अंगाला नाही का अशी खाज येणं किंवा पहिलं असं असायचं की बारीक बारीक फुंशे येणं, हे सुद्धा त्याच्यामधलंच असत. नखुडे, ते नखाला जे आपला त्रास होतो, जे नख झिजून झिजून नाही का आपल्याला अशी आग व्हायला लागते, त्याचं प्रमाण मात्र कमी आहे. पण नाही का त्याचं बी समाजामध्ये किंवा मानवतेमध्ये हे ते बिमार आहे. अंगावर पित्ताच्या गांधी येणं हे सुद्धा नाही का त्वचा बिमारीमधलं एक लक्षण आहे. उठणे उठाणे हे जे शैल्य पित्त आहे ते सगळ्या अंगावरती नाही तुमच्या केसापासून नखापर्यंत अशा बारीक बारीक फुंशा येतात आणि तुम्हाला त्याचा त्रास व्हायला लागतो. खांडूक हे सुद्धा त्वचा बिमारीचं एक ते त्या स्त्रियामध्ये प्रमाण जास्त असतं आणि यामुळे नाही का हे त्वचा बिमारीचे जे जे आहेत हे 23 प्रकार आहेत. आपण ह्या 23 प्रकारावर नाही का रोज एक एक प्रकार घेऊन नाही का तुम्हाला त्याचे औषध, त्याला काय करता येईल याची माहिती आपण नाही का पुरवणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.